संध्याकाळची वेळ होती, बाहेर अगदी मुसळधार असा पाऊस पडत होता आणि घरामध्ये खूपच आळसावल्यासारखं वाटत होतं. काही करायची सुद्धा इच्छा नव्हती. पण संध्याकाळच्या जेवणासाठी काय करायचं असा विचार करून करून शेवटी फ्रीजमधल्या ज्या होत्या नव्हत्या त्या सगळ्या भाज्या काढल्या आणि अगदी वन पॉट मील करायचं ठरवलं. तर आता ह्या भाताला काय नाव द्यायचं मलाही माहीत नाही, कारण ना तर ही खिचडी आहे, ना तर ही बिर्याणी आहे, ना तर हा पुलाव आहे. अगदी चविष्ट तयार होतो आणि अगदी सुगंधित असा तयार होतो. त्यामुळे जर घरामध्ये अगदी छान असं पावसाळी वातावरण असेल किंवा अगदी झटपट काही करायचं असेल ना, तर माझ्यासाठी हा वन पॉट मील म्हणजे अगदी पर्वणीच आहे. तर त्यासाठी फ्रीजमध्ये थोडंसं फ्लावर, जास्त फरसबी होती तीसुद्धा घेतली. त्यानंतर गाजर होतं, वाटाणा नव्हता म्हणून भिजवलेला थोडासा वाटाणा ह्यामध्ये घातला. त्यानंतर 2 वाट्या ह्यामध्ये बासमती तांदूळ मी घेतले. आता ह्याला खिचडी म्हणायची का, तर खिचडीमध्ये आपण जास्त डाळीचं प्रमाण घालतो. तर ह्यामध्ये मूग डाळ आणि मसूर डाळ अगदी फक्त पाव वाटी एवढी मी घातली आहे. ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण जेव्हा आपण कोणताही पुलाव किंवा बिर्याणी बनवतो त्यावेळेला थोडी जरी डाळ घातली ना तरी त्या डाळीमुळे ह्याला एक छान एकसंधपणा असा येतो. तर आता हे स्वच्छ धुवून घ्यायची, 2 ते 3 वेळा अगदी पाणी स्वच्छ निघेपर्यंत हे व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि पाण्यामध्ये पुन्हा त्यामध्ये पाणी घालून आपली बाकीची तयारी होईपर्यंत आपण ते भिजत ठेवलं आहे. दुसऱ्या बाजूला आता मी लगेचच इथे आपल्याला फोडणीसाठी लसूण लागणार आहे, तर तो खलबत्त्यामध्ये लसूण मी ठेचून घेतला. मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा ह्यामध्ये घालू शकता, पण जर असा ठेचलेला लसूण असेल ना तर पदार्थाची चवच अगदी बदलून जाते. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कांदा. तर हा कांदा अगदी सहज असा उभा पटापट चिरून घ्यायचा. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे करायला खूपच सोपी रेसिपी आहे. जेव्हा खूप घाई गडबड असेल किंवा घाईघाईत आपल्याला बाहेर जायचं असेल किंवा तुम्ही बाहेरून घरी उशिरा आला असाल आणि जर तुम्हाला अगदी खास काहीतरी छान चमचमीत खायचे, पोटभरीचं सुद्धा हवं आहे, तर त्यावेळेला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आता इथे मी कांदा चिरून घेतला आहे, तसाच उभा आपण टोमॅटोसुद्धा चिरून घेतला आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला इथे कढीपत्ता लागणार आहे, तर थोडी कढीपत्त्याची पानं आणि वरून घालण्यासाठी कोथिंबीर. तर आपण हे सगळी पूर्वतयारी जर पटापट केली तर अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला गरमागरम असा सुवासिक हा मसाला भात तयार होतो. तर आता फोडणी घालून घेऊया. तर त्यासाठी मी कढई ठेवली आहे. तुम्ही ही फोडणी जी आहे ती कुकरमध्ये डायरेक्ट दिली आणि कुकरमध्येच भात शिजवला तरीसुद्धा झटपट अजून लवकर आपली ही रेसिपी तयार होते. तर तेल घातलं, तेलामध्ये फक्त जिरं आपण फोडणीला घातलं आहे, कढीपत्ता घातला आणि त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण आपण ह्यामध्ये घातला आहे.
लसूण अगदी भरपूर मस्त घालायचा आहे, व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला जो उभा कांदा आहे तो ह्यामध्ये घातला आहे. तर कांदा आपण थोडासा ह्याच्यामध्ये तेलात परतवून घेऊया. कांदा हलकासा गुलाबी असा व्हायला लागला, थोडासा मऊ पडला की लगेचच आपण आता ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला जो टोमॅटो आहे तो घालून घ्यायचा आहे. तसं म्हणाल ना तर ह्याला तुम्ही मसाले भातही नाही म्हणू शकत, कारण त्यामध्ये आपण कांदा टोमॅटो ह्याचा वापर करत नाही. कांदा आणि टोमॅटो मऊ व्हावा म्हणून ह्यामध्ये लगेच मीठ घातलं आणि बाकीचे आपले पावडर मसाले ॲड करायचे. तर त्यामध्ये हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला हे सगळं ॲड करून घेतलं आहे. आणि ज्या असतील नसतील घरात भाज्या त्या सगळ्या तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. तुम्ही यामध्ये मटार, त्याच्यानंतर गाजर, फरसबी, फ्लावर, त्याचबरोबर ढोबळी मिरची जर असेल तर ती, मशरूम, जे काही अवेलेबल असेल, थोडेसे कॉर्न, ते सगळे घालायचे. आता ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा, या सगळ्या भाज्यांमुळे खूप छान टेस्ट आपल्या भाताला येते. तर आता ह्यामध्ये एक आपण सगळ्यात महत्त्वाचा असं इंग्रेडियंट्स म्हणजे हा जो मॅगी मसाला असतो त्याचं एक पॅकेट आपण ह्यामध्ये घातलं आहे. पण ह्यामुळे आपला भात जो आहे तो एक वेगळ्या लेवलला जातो, म्हणजे एक छान त्याची टेस्ट जी आहे ना ती ह्यामध्ये येते. त्यामुळे मुलंसुद्धा अगदी झटपट पटापट असा हा भात खातात. त्यामुळे तुम्ही जर हे कधी ट्राय केलं नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा. तर आता ह्यामध्ये आपण हा मसाला घालून व्यवस्थित परतवून घेतलं की लगेचच 1.5 चमचा एवढं मी दही घालणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल आपण सगळ्या भाज्या, त्याच्यानंतर दही, हा छान मसाला तयार केला आहे, बिर्याणी असेल काही तर बिर्याणीसुद्धा म्हणता येणार नाही, कारण बिर्याणीमध्ये तर आपण छान भाताचा आणि मसाल्यांचा लेअर लावतो. त्यामुळे ह्याला काय म्हणायचं हे मलाही कळलेलं नाही आहे. तर तुम्हीच मलाही सजेस्ट करा की आपण ह्या भाताला काय म्हणू शकतो. तर आता आपण भिजत ठेवलेले तांदूळ जे होते त्यातलं पाणी आपण निथळून काढलं आहे आणि तांदूळ आपण आता आपल्या ह्या मसाल्यांमध्ये भाज्यांमध्ये घालून घेतलं, परतवून घेतले. खूप जास्त परतवायचं नाही, नाहीतर आपला तांदूळ जो आहे तो तुटतो. गरम पाणी यामध्ये घालायचं म्हणजे आपला भात जो आहे तो लवकर शिजला जातो आणि आपली टेस्टसुद्धा जी आहे ती तशीच छान कायम राहते. तर पाणी घातल्यानंतर वरून कोथिंबीर घातली, पुन्हा एकदा अगदी हलक्या हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रंग आणि सुवास इतका छान येतोय, आ हा हा, मस्त भूक आता एकदम ह्या पदार्थाने चाळवलेली आहे. तर ही सगळी कमाल फक्त ह्या मसाल्याचीच नाही आहे, तर आपण ह्यामध्ये ज्या भाज्या घातल्या आहेत त्याची आणि त्याबरोबर ह्यामध्ये आता आपल्याला 1 ते 2 चमचे एवढं तूप घालायचं आहे. ह्या तुपामुळे सुद्धा ह्या भाताला खूपच छान स्वाद येतो.
तर तूप घालून झालंय, झाकण ठेवूया आणि जवळजवळ एक 10 ते 15 मिनटं आता आपल्याला इथे हा भात शिजण्यासाठी लागणार आहे. तर तोपर्यंत वाट बघूया. आणि ह्यासोबत खाण्यासाठी मी इथे दही बुंदी बनवली आहे, तर तोपर्यंत मी ती बनवून घेते. आपला भात आता इथे एक 7 ते 8 मिनटं झाली आहेत. झाकण काढून एकदा व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेणार आहे, म्हणजे सगळा एकसारखा असा भात जो आहे तो शिजला जाईल. तर थोडंसं हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता जवळजवळ 80% एवढा आपला तांदूळ जो आहे तो आता इथे कुक झाला आहे. तर बाकीचा हा छान फुलून यावा आणि भाज्यासुद्धा अगदी व्यवस्थित शिजाव्या म्हणून पुन्हा ह्यावरती झाकण ठेवून आपण एक 5 ते 7 मिनटं ह्याला वाफ काढून घेणार आहोत. आता हा राईस म्हटला की त्यासोबत तोंडी लावायला ताक किंवा अगदी काहीतरी दह्याची कोशिंबीर तर हवीच है ना. तर आता आपण पुन्हा बघितलं, झाकण काढल्यानंतर इतका छान वाफ आपल्या भाताला आलेली आहे आणि आपला भात जो आहे तो खाण्यासाठी इथे तयार झाला आहे. तर हा मसाला भात मी लगेचच खाण्यासाठी सर्व करणार आहे. तोंडी लावायला इथे दही बुंदी, आंब्याच्या शिरा आणि घरगुती बनवलेलं हे लिंबाचं लोणचं, ह्याची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर दाखवली आहे. तर आता गरमागरम असा हा वाफळता भात आणि त्यावरती मस्त असं साजूक तूप. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्यावरती थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. पण हा मसाले भातसुद्धा नाही आहे, त्यामुळे तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतो ना तुम्ही तसा तो खा. नक्की ट्राय करून बघा, कारण ही वेगळी पद्धत आहे. अगदी एक थोडासा बदल केला तरी ह्यामध्ये खूपच टेस्ट जी आहे ती तुमची इथे बदलणार आहे. तर नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि मला कसा झाला हे कमेंट्स.